जानेवारी दोन हजार पंचवीस. पुनश्च आपलं या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय हरभरा घेऊन पळण्यासाठी चाललोय, चोरण्यासाठी चाललोय थोडक्यात. तर त्याचा पुढचा आनंद, पुढचे तुम्हाला सुखद क्षण दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तरी तुम्ही बघत राहा. आमचे सर्व सहकारी आहेत आमच्यासोबत आणि आमच्यासोबतच आहे एक बारका पिल्लू बी आहे. सकाळी सकाळी आज लय लवकर उठलेला आहे, दूध पिलेलं आहे, नूडल्स खाऊन आलेलो आहे.
किलो उडी टाकला.
सकाळीच नाश्ता करून पुढं आता चाललो आहे आम्ही. तर तुम्ही बघू शकता पुढचं क्षण. आम्ही आता ट्रॅकवरती आहे. धन्यवाद.
तीनच ना, चार होते, तीन चार होते. आता आम्ही चाललोय रिटर्न.
इकडं मला एक शेर सांगू, हरभऱ्याच्या झाडावरून पडलं ना, आपले नारळा सॉरी नारळाच्या झाडावरून पडलं ना लागत नसतं बरं का, पण हरभऱ्याच्या झाडावरून पडलं का लय लागतं म्हणे असं म्हणता.
हां.
मग तुम्ही आता त्याचा अर्थ लावायचा आहे आणि कमेंट करायची आहे आम्हाला. आणि गाईज लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नाही हे बघा, हा
पळता आलं पाहिजे.
कोणता पुढचा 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 हा जास्त आहेत. हा बस ना, आता किती खाणार आहे आपण? ए तू खाली उतर, तिथं कशाला वरती चढून राहिला? मग ते त्या तिकडनं दिसते.
इथं गटाने तोडीत आहे.
हा ते बाटल्या बाटल्या बस झाले. तिथं बसून खाऊया.
ए मला बरं येऊ दे ना, चालले लगेच.
इथं गटाने तोडीत आहे.
हे नाही इथंच आहे.
ए बाप. ए खाजवी ती नाही.
हा लय खाली.
इकडे ये, चल ब्लॉग घेऊन इकडे.
गटाने तोडले, आता घेऊन चालले आता खायला भाजून.
ते खाली ठेव ना, खाजवतं.
ब्लॉग चालू आहे का? ये ना इकडं.
हो, चालू आहे ना
सांगा हो, चोरला म्हणून सांगा आता.
आता.
ते लहान पोरगं कशी होती.
ठाळ चोरून राहिले, ठाळ चोरून राहिले, ठाळ चोरून राहिले पोरं. ठाळ आता इकडं अयो तर.
बसून खाल्ला असता आपण मस्त निवांत तिथे. हा? कुठं? हा, लॉक चालू आहे का?
हां.
तर काही आम्ही हरभरा चोरलेला आहे. सांगा सर.
तर काही आम्ही आज हरभरा चोरलेला आहे, तरी अतिशय छान लागू राहिला. आणि
चोरीची वस्तू कधी पण चांगलीच लागती.
जर कोणी आलं असतं ना तर मग लय झोपटलं असतं, परंतु आम्ही मोठ्या हुशारीने चोरलेलं आहे आणि तिथंच बसून खाऊ राहिलो, त्यांच्याच शेतामध्ये त्यांच्याच वावरामध्ये बसून सुद्धा खाऊ राहिलो.
झोपटला असतं. हम्म, हे दाखव तिथे, हे दाखव. ते पण दाणे पण याच्यात एकदम असे भरलेले आहे. हरभरा. हम्म.
खायला लय भारी वाटून राहिले बरं का, पण आमचे जे
हम्म. चला ना बाहेर, ते बसून खाऊ ना ट्रॅकवर.
कुणी यायचं तिथून
कोण यायचं आहे? आमचा घरचा हरभरा आहे असं म्हणून.
<laughs> उंदीर आहे तिकडे.
चला ना, उभं राहून ते सोलल्या बी जाईल दाणे माझ्याकडून. एक तुम्ही हाती तिथं
मातीने भरणारच आहे.
हे बंद कर ना.
तिथं बसा ना.
इकडून इकडून जर हरभऱ्याचा आनंद घ्यायला तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत.
हा ना, एकच खाऊन बघ.
हे लयच मोठे मोठे दाणे व्हायचे, भाजून पण लागला असता खरं ना.
घ्या तोडून खिशात.
मला वाटतं दाणे दाणे तोडून खिशात टाकून घ्यावं, भाजून घ्यावं. नाही ना,
मी सकाळी पाच वाजता घेऊन यावं लागेल.
हे इतकं खाल्ल्या बी नाही जाणार तसं. हे दाणे तोडून घे, खाऊ नका, दाणे तोडून घे.
मी खातो. तर काहीच आता आम्ही पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही काय करतो ते तुम्हाला लवकरच कळवू.
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.